अरविंद केजरीवाल यांना काय एवढं छळलं जात आहे? एवढी अरविंद केजरीवालांवर दुश्मनी का दाखवली जाते? गणपतीची आरती खरंच पावन झाली का? खरंच मोदी साहेबांना जी भेट महत्वाची घ्यायची होती ती खरंच यशस्वी झाली का? किती छळणार त्या आम आदमी पार्टीच्या सगळ्या नेत्यांना? या महाराष्ट्रात फक्त भाजपचा शत्रू आम आदमी पार्टीच आहे का? या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची. केजरीवाल परत एकदा वाघ हा जेलमधून बाहेर आलेला आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान जिवंत ठेवण्यासाठी आणि छळणाऱ्यांना त्याच ताकदीनं परत एकदा लढण्यासाठी केजरीवाल सज्ज आहेत. केजरीवालांनी सांगितलंय, जेलच्या भिंती आमच्या आत्मविश्वासाला किंवा आमच्या लढ्याला कमजोर करू शकत नाहीत. जेलच्या भिंती कितीही मजबूत असल्या तरी त्या पोपट बनवू शकत नाहीत किंवा या देशामध्ये लढण्यासाठी आणि हा देश वाचवण्यासाठी कितीही आमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला तरी ताकदीनं अजून लोकशाही वाचवण्यासाठी लढत राहू. केजरीवाल दिल्ली जिंकलेला माणूस आहे आणि देशात दोन राज्य स्वतःच्या ताकदीनं सत्तेत असणारा व्यक्ती आहे, पण हतबल करून टाकला इथल्या सूड उगवणाऱ्या राजकारण्याने. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आपलं हे युट्यूब चॅनल किंवा फेसबुक तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब केलं पाहिजे, चॅनलला फॉलो केलं पाहिजे आणि बेल आयकॉन प्रेस करावं एवढी माफक अपेक्षा आहे. अरविंद केजरीवाल मद्य घोटाळ्याच्या निमित्ताने आरोप झाले. ईडीनं त्यांना ज्या पद्धतीनं अटक केली, ईडीनं ज्या पद्धतीनं त्यांना आतमध्ये टाकलं, ईडीच्या त्या सगळ्या कारभारावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल साहेब यांना शेवटी व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली या देशाला स्वातंत्र्य प्रत्येक जिवंत विचारांच्या माणसाला मिळालेलं आहे आणि स्वातंत्र्याच्या आड किंवा स्वातंत्र्यावर तुमच्या कुणीही गदा आणू शकत नाही, तुम्हाला जास्त दिवस जेलमध्ये ठेवू शकत नाही, या एका मुद्द्याच्या नावाखाली केजरीवालांना जामीन दिला. परंतु जामीन माननीय सर्वोच्च न्यायालयाने देत असताना चार प्रमुख अटी त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. म्हणजे केजरीवालांचा बाहेर सोडल्यानंतर सुद्धा इथली व्यवस्था छळ करणारच. गणपती बाप्पा मोरया आरतीला कुठं गेले होते आपण सगळे ओळखूया. केजरीवालांवर ज्या पद्धतीनं माननीय सर्वोच्च न्यायालयाने जामीन दिला, त्याच्यानंतर त्यांनी ज्या चार अटी दिल्या त्यातली चौथी अट ही शंभर टक्के समजून घेतली पाहिजे. त्या सगळ्याच अटीचं सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे. शेवटी कायदा आणि ती सगळी व्यवस्था आपल्यासाठी सर्वोच्च आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला निर्णय हा तितकाच महत्वाचा आहे. पण त्या चार अटीमधल्या तीन अटी ज्या आहेत ते कुठल्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली एखाद्या व्यक्तीला खरंच सत्तेपासूनच लांब ठेवायचं अशा नाहीत का, याच्यावर मात्र आपल्याला चर्चा करायची आणि ह्या प्रमुख गोष्टी आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने जी पहिली अट घातलेली आहे, ओ मॅडम तेवढा पडद्याच्या आईला घोडा लावा जरा पलीकडं, मग येताल आता येताल म्हणलं, राहू द्या आता तिथंच. माननीय सर्वोच्च न्यायालयाने चार अटी घातलेल्या आहेत, त्याच्यातली पहिली महत्वाची अट आहे की अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री जरी दिल्लीचे असले तरी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्यांच्या कार्यालयात जायचं नाही. म्हणजे मुख्यमंत्री असून राज्य चालवायची प्रमुख जबाबदारी असून दिल्लीच्या मतदारांनी केजरीवालांवर भरभरून विश्वास ठेवलेला असताना, मतं दिलेले असताना, लोकनियुक्त आमदार आणि परत त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसणाऱ्या व्यक्तीला अशा पद्धतीनं टार्गेट करून लांब ठेवलं जातं, तो त्या आरतीचा तर परिणाम नसेल. गणपती बाप्पा मोरया आरतीला कोण कोण उपस्थित होतं, कुठं होतं हे आपल्याला माहितीच आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे केजरीवालांनी मुख्यमंत्री कार्यालयात जायचं नाही. दुसरी महत्वाची अट घातलेली आहे, ती अट अशी आहे की अरविंद केजरीवालांनी कुठल्याही सरकारी फाईलवर, मग तो शासन निर्णय असेल, काही शासनाच्या महत्वाच्या ज्या राज्याच्या हितासाठीच्या गरजा असतील किंवा कामं असतील, काय जे जे काही प्रशासकीय बाबी असतील, कुठल्याही सरकारी फाईलवर सह्या करायच्या नाहीत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला हा दुसरा निर्णय. आता मुख्यमंत्री म्हणून मग त्यांचा काय उपयोग आहे, जामीन मिळून काय उपयोग आहे, अशी चर्चा महाराष्ट्रातली नाही तर देशातली प्रत्येक जनता करते. कारण केजरीवाल हे आम आदमी पार्टीचे एका पक्षाचे जरी असले, दिल्ली सारख्या देशाच्या राजधानीचे त्या ठिकाणी ते प्रमुख आहेत. आणि एवढंच नाही, संपूर्ण देशामध्ये त्यांचं त्यांचं नेटवर्क त्यांनी आता निर्माण केलेलं आहे. म्हणजे दुसरी महत्वाची अट, त्यांनी सरकारी फाईलवर सह्या करायची नाही. तिसरी महत्वाची अट आहे, अरविंद केजरीवाल ज्या केंद्रशासित राज्याचे मुख्यमंत्री आहेत, दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत, जी दिल्ली देशाचं एक कॅपिटल स्टेट आहे, महत्वाचं शहर आहे, राजधानी आपल्या देशाची दिल्ली असताना संसद भवन तिथं आहे, केंद्रात भाजपची मान्य मोदी साहेबांची सत्ता आहे, परंतु त्यांना दिल्ली जिंकता आली नाही ही त्यांच्या मनात प्रचंड सल आहे. मग कसंही करून भाजप विरोधी ज्या ज्या राज्यांमध्ये सत्ता असेल तिथल्या नेत्यांना छळणे हा एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे. महाराष्ट्र त्याचं उत्तम उदाहरण आहे. तर त्यांनी असं सांगितलंय की त्यांच्यावर जे काही आरोप आहेत त्याच्यावर चर्चाच करायची नाही. ठीक आहे ना, काही अडचण नाही, आरोपात चर्चा करायची करायची नाही, परंतु ते आरोप किंवा जी काही त्यांच्यावर ॲलिगेशन करण्यात आलेली आहेत ती खरी आहेत का खोटी आहेत हे सांगायचं नाही देशाला. म्हणजे तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करत राहायचं असं म्हणायला हरकत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आपल्या सगळ्यांना शिरसावंद आहे आणि त्याचं आपण स्वागतच केलं पाहिजे, स्वागतच आहे आणि मान्य न्यायालयाचं अभिनंदन सुद्धा आहे. त्यांनी केजरीवालांना जामीन दिला. चौथी ह्याच्यामध्ये जामिनामध्ये महत्वाची अट आहे जी शंभर टक्के महत्वाची आहे की केजरीवालांनी जे काही साक्षी पुरावे असतील, एव्हिडन्स जो आहे त्याच्यामध्ये छेडछाड करायची नाही किंवा त्याच्यावर दबाव आणायचा नाही, महत्वाचे आहे. पण पहिल्या ज्या दोन महत्वाच्या त्या ठिकाणी मागण्या आहेत किंवा त्यांनी अटी ज्या घातलेल्या आहेत त्या मात्र केजरीवालांना म्हणजे स्वातंत्र्य दिलंय पण पंख छाटलेले आहेत अशा पद्धतीच्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. पण हरकत नाही, केजरीवाल बाहेर आले. केजरीवाला सहित जेवढे काही इंडिया आघाडीचे नेते असतील या देशाच्या रक्षणासाठी एकत्र आलेले आणि धर्मनिरपेक्ष सेक्युलर विचारधारेचे जेवढे लोक असतील त्यांना या देशाचं संविधान वाचवायचे, लोकशाही वाचवायचे आणि तुमच्या माझ्यासाठी समता समानता सुद्धा प्रस्थापित अबाधित ठेवायचे. पण मी जे मगापासून गणपतीच्या आरतीचा उल्लेख करतोय तो प्रसंग असा आहे, एक तीन चार दिवसापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सन्मान्य सरन्यायाधीश चंद्रचूड साहेब, ज्यांनी या देशामध्ये अत्यंत चांगले निर्णय घेतलेले आहेत, ज्या चंद्रचूड साहेबांच्या घरी गणपती त्या ठिकाणी बसलेला आहे, देशभरात किंवा महाराष्ट्रात आनंदाचे गणपती उत्सवाचे दिवस आहेत, तसंच चंद्रचूड साहेबांच्या दिल्ली निवासस्थानी सुद्धा गणपती बसलेला आहे. त्याच्या गणपतीच्या दर्शनासाठी, आरतीसाठी देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री सन्माननीय मोदी साहेब आले होते. साहजिक आहे, घरी आले म्हणल्यावर चर्चा झाली असतील, मोदक वगैरे खाल्ले असतील किंवा आरती सुद्धा केलेली आहे. या देशासाठी त्यांनी चांगलंच मागितलं असेल, देश सुखात आनंदात म्हणजे जातीवादी मुक्त, धर्मांध मुक्त झाला पाहिजे, सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदांनी राहिलं पाहिजे असंच मागणं मागितलं असेल. पण माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सन्मान्य सरन्यायाधीश असो किंवा आपल्या तालुक्यातल्या दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश असो, एक प्रोटोकॉल सगळ्यांसाठी सारखा आहे, तो म्हणजे कुठल्याही राजकीय व्यक्तीसोबत तसे संबंध नसावेत आणि दुसरी गोष्ट, जो काही ज्युडिशियल प्रोटोकॉल आहे तो पाळला गेला पाहिजे. परंतु ते आरतीला आले होते, संपूर्ण देशाने पाहिलं, वर्तमानपत्रावर फ्रंट पेजला जाहिरात होती, कदाचित त्याच्यातच काही नियम अटी ठरल्या का असं लोकांना वाटत असावं. शेवटी लोक हा तुम्ही आम्ही फक्त एकतर्फी आपण विचार करून मनातली मनात विचार करतो अशी एक सद्भावना हे आली. परंतु आपल्यासाठी गौरवाची बाब बाब आहे, या राज्याचे सुपुत्र देशाचे राष्ट्रपती आहेत. शेवटी व्यवस्थेमधला माणूस कोण कुठल्या विचाराचा असतो, कोण कुठल्या विचाराचा असतो हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण संविधानिक लोकशाही टिकली पाहिजे आणि लोकांच्या हितासाठी कायदे वापरले पाहिजेत, ना की व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणून त्यांचे पंकज छाटून टाकले पाहिजेत. अर्थात त्यांना मोकळं सोडायचं पण हातपाय नाही हलवता आले पाहिजे, उडता आलं नाही पाहिजे, तर मग ते स्वातंत्र्य काय कामाचं? सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानियेली नाही बहुमता, अशा त्या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे सत्य स्वीकारता आलं पाहिजे आणि सत्य पचवता सुद्धा आलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. केजरीवालांवर प्रचंड अन्याय झाला, प्रचंड अन्याय होतोय, परंतु तरीही ते लढतायत. त्यांनीच सांगितलंय, जेलमध्ये असताना भिंती मजबूत होत्या, भिंती कितीही मजबूत असल्या तरी आवाज दाबू शकत नाहीत, पपेट होऊ शकत नाही. ते पोपटासारखं गोडगोड बोलण्यापेक्षा परत बाहेर येऊन ताकदीनं लोकशाहीसाठी लढत राहतील, दबावाच्या विरोधात लढत राहतील, जुलमाच्या विरोधात लढत राहतील, खरं बोलत राहतील, लोकशाही संविधान जिवंत ठेवण्यासाठी. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.